आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. मंडळी, जंगलामध्ये एका सश्याच्या मागे 2-4 कुत्रे लागले, रानकुत्रे, आणि त्यामुळे तो ससा जीवाचा आकांत करत धावत सुटला, पुढे सुटला, पळत सुटला. त्याला हे माहीत होतं की यांनी जर आपल्याला पकडलं तर निश्चित आपला इथंच फडशा पाडल्या जाईल. त्यामुळे तो जीवाचा आकांत करत होता आणि करत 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 एका झोपडीत जाऊन तो थांबला. त्या झोपडीत त्याला कुणीतरी एक व्यक्ती वाटली की इथं तरी कोणीतरी माणूस आहे आणि याच्याकडे आपण जायचं, थांबायचं आणि हा माणूस त्या कुत्र्यांना निश्चित हाकलून लावेल आणि आपण सुखरूप जिवंत राहू, असं त्या सशाला वाटत होतं. मंडळी, त्या कुत्र्यापेक्षाही घातक हा मनुष्य आहे हे सशाला माहीत असताना सुद्धा हा ससा त्यावेळेस या झोपडीत जाऊन या मानवाच्या सोबत किंवा माणसाच्या सोबत आश्रय का करतो, ही गोष्ट आहे. मंडळी, काल परवा सुधाकर बडगुजर, जे नाशिकचं एक फार मोठं प्रस्थ आहे कधी काळी शिवसेनेमधलं, हे आणि त्यांचे असंख्य सहकारी शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन, भल्या मोठ्या लक्झरीज घेऊन मुंबईत दाखल झाले. दाखल कशासाठी झाले? तर भाजपा प्रवेशासाठी. खरं म्हणजे मंडळी, या व्यक्तीला भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी कुणाचीच अनुमती प्रथमदर्शनी नव्हती, पण आले देवाजीच्या मनात तेथे कुणाचे चालेना, देवाभाऊ बोलले देव बोलला, अशी सध्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजरांशी जो काही अगोदर नाशिकच्या भेटीमध्ये झालेला सुसंवाद होता तो फक्त देवेन्द्र फडणविस आणि सुधाकर बडगुजर यांनाच माहीत होता. आणि मग बडगुजरांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे तर तो भला मोठा ताफा प्रचंड लव्या जम्यासह आपण प्रवेश केला पाहिजे, म्हणून तयारी महिना सव्वा महिन्यापासून सुरू होती, 1.5 महिना 2 महिन्यापासून माझ्या माहितीप्रमाणे. आणि त्या अनुषंगाने मग त्यांनी तसा लवाजमा, तशा गाड्या, तशी यंत्रणा बडगुजर प्रवेश करतात या बाबतीची माहिती चंद्रशेखर बावणकुळें यांना पत्रकारांनी विचारली असता बावनकुळेंनी सांगितलं, मला काहीच माहीत नाही. शेकडो गाड्या, हजारो कार्यकर्त्यांसह जी व्यक्ती भारतीय जनता पक्षाच्या मुंबई कार्यालयावर चाल करून येते आहे याची जाण आणि भान चंद्रशेखर बावणकुळें यांना त्या क्षणी नव्हती. अशा परिस्थितीमध्ये पत्रकारांना त्यांनी उत्तर दिलं. आणि लागलीच मग काही तासांनी बावनकुळे आणि मग त्यांच्यासोबत असणारी शिवसेनेचे भाजपाचे सध्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांनी बावनकुळे आणि त्यांच्या माफ करा, रवींद्र चव्हाण आणि बावनकुळे यांनी सुधाकर बडगुजर यांच्यासह आलेल्या प्रचंड लवाजम्याचं स्वागत केलं आणि त्यांच्या गळ्यात भाजपाचे भगवे दुपट्टे टाकले. मंडळी, मी जी गोष्ट तुम्हाला सांगितली, खरं म्हणजे बडगुजर यांच्या भोवती ED, CBI, MCOCA यांचा एवढा व्याप वाढला होता की ज्यामुळे त्यांना आगामी काळामध्ये जगणं कठीण झालं असतं. आणि मग इकडे उद्धव ठाकरेंना बदनाम करायचं, शिवसेनेला बदनाम करायचं आणि मग इकडे दुसरा घटाव करायचा, अशा परिस्थितीत हा प्रवेश झाला. तर यावेळेस खरं म्हणजे गोष्टीमध्ये ज्या सांगितल्याप्रमाणे की हा प्रचंड असा ताण हा बडगुजरांच्या भोवती होता आणि आपण कुठल्याही क्षणी असंख्य काळासाठी, प्रदीर्घ काळासाठी चक्की पिशिंग अँड पिशिंग आपलं झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं आणि आपल्या मुलांचं. त्यामुळे लवाजमा घेऊन आपण जर पक्षामध्ये गेलो तर एक मोठं एक वजन आपलं त्या ठिकाणी तयार होईल. म्हणून अक्षरशः सुधाकर बडगुजर हे भाजपामध्ये घुसले, त्यांनी प्रवेश केला नाही किंवा तो प्रवेश मी मान्य करणार नाही, अक्षरशः घुसले की काही करा, तुम्ही आम्हाला काही करा, मारा तारा, पण आम्ही तुमच्या सोबत येतो. घरात घुसले ते अक्षरशः. कारण स्थानिक कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटत होतं किंवा त्यांनाही हे पक्षात येणं बरं वाटलं नाही की हे यांना पक्षात घेण्यापूर्वी यांची तपासणी केली पाहिजे, यांचा इतिहास पाहिला पाहिजे आणि एवढ्या वादग्रस्त व्यक्तीला जर आपण पक्षामध्ये घेऊ तर निश्चितच भारतीय जनता पक्षाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सच्चा कार्यकर्त्यांचा हा पार बदलून जाईल.
त्यामुळे यांना प्रवेश करण्यापूर्वी तपासणी व्हावी पाहिजे होती असं वाटत होतं, पण सुधाकरांच्या बाबतीत तशी चौकशी कुणीही केली नाही आणि त्यांना जसे ते घुसले तसेच यांनी त्यांना स्वीकारलं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ED असो, CBI असो, बाकीच्या कोणत्या काय काय असतील ते या तुझ्या भोवती असतील ते आता आम्ही तुम्हाला सांभाळतो. म्हणजे त्या सशासारखी अवस्था त्यांची झाली. आणि मग त्या सशाला जसं माहीत होतं की एक वेळ ते कुत्रे जागे जागे आपला फरशा पाडवते, पण हे तर आता आपला हळूहळू फरशा पाडते. पण त्यावेळेस मंडळी सुचत नाही, काय करायचं समजत नाही. त्यामुळे जो आधार देणारा कोणीतरी असेल, जिथं कुठे आधार मिळेल, आणि इकडे तर गळफास लागण्याची परिस्थिती आहे, त्यामुळे या गळफासापासून वाचलो पाहिजे म्हणून आधार मिळवण्यासाठी म्हणून हे सुधाकर बडगुजर भाजपामध्ये घुसले. आता नाशिकच्या परिस्थितीमध्ये लोक पुढे निवडणूक आहे असं सांगितल्या जाते आणि नाशिक नगरपालिका संपूर्णतः आपल्याच कह्यात आली पाहिजे, ताब्यात आली पाहिजे, यासाठी म्हणून अशा बंडखोर, बंड वादग्रस्त की ज्यांच्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, त्यांच्या मुलावर कोणत्या प्रमाणे गुन्हे दाखल आहेत, अशा व्यक्तीला घेऊन जर भारतीय जनता पक्ष नाशिकची सत्ता हातात घेत असेल तर त्यापेक्षा निश्चितच नाशिकच्या मतदारांनी हा विचार करायला पाहिजे की आपण कुणाच्या सोबत राहू. पुढे मागे या ठिकाणी जो भला मोठा कार्यक्रम आहे नाशिकमध्ये, त्याची आजपासून तयारी करताना त्यासाठी म्हणून नाशिक नगरपालिका महानगरपालिका आपल्या 100% ताब्यात असावी यासाठी म्हणून जो काही प्रयत्न अशा लोकांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष करत असेल तर भारतीय जनता पक्षाचे असलं नसलं संपलं कठीण झालेलं आहे. त्यामुळे अशा लोकांना पक्षात घेताना कुणीही की ज्या सुधाकर बडगुजरांना इतर कुठल्याही पक्षात कोणतं स्थान नव्हतं, कोणतं स्थान नव्हतं आणि ते स्वतःचा पक्षही निर्माण करू शकत नव्हते. ज्या कुण्या लोकांना मंडळींना घेऊन ते त्या पक्षात गेले, भारतीय जनता पक्षामध्ये गेले, त्यांना सोबत घेऊन एखादा स्वतंत्र एक संघटना सुद्धा काढण्याची योग्यता या बडगुजरांची नव्हती. त्यामुळे वॉशिंग मशीन म्हटल्या जाणाऱ्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी अक्षरशः आपल्याला कोणी काहीही म्हणो, घर घुशी म्हणो, घरात घुसली म्हणो, काय म्हणो, अशा पद्धतीने काही म्हटलं तरी हरकत नाही. काय जे 10-15 दिवस आपल्या त्यांच्याबद्दल चर्चा चालतील त्या चालतील, पण एक वेळा वॉशिंग मशीनमधून दूध निघलं ते त्यांच्यावर जे काही गुन्हे आहेत, जे न्यायालयात सध्या प्रकरण सुरू आहेत, याला सुद्धा काही दिवसात काही महिन्यामध्ये संपूर्णतः ताले लागतील. मग त्यांच्यावर आरोप करणारे नारायण राणे यांचे चिरंजीव असतील, त्यांच्यावर आरोप करणारे किंवा SITची चौकशी करून SIT चौकशी स्थापन ज्याच्यावर SITचे स्थापन केलेली आहे ते देवेंद्रजी फडणवीस असो की ज्या चंद्रशेखर बावणकुळेंना असं वाटलं की हा नाही आला पाहिजे व्यक्ती आमच्यासोबत, ते असो किंवा इतर त्यांच्यावर ते शिक्षणमंत्री भुसे असो की ज्यांनी प्रचंड टीका केली, या सर्वांच्या किंवा या सर्वांना तोंडावर थापडा मारत पटापट बडगुजरांनी हा भाजपमध्ये घुसण्याचा डाव यशस्वी केलेला आहे असंच माझं मत आहे. मंडळी, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.